नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी पारंपरिक पद्धतीने अगदी माझी आई बनवायची तसं मी अळूची भाजी बनवते आहे मालवणी पद्धतीमध्ये. बघा, मी इथे अळूची एक जुडी घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे मी ही पानं सर्व. आपल्याला अळू पहिलं स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. तसं सर्वांना माहीत आहे कसं साफ करायचं, तरी पण मी थोडंसं दाखवते. हे देठं एक काढून घ्यायचे, असे सोलून घ्यायचे. अळूला खाज असते, त्याच्यामुळे मी थोडंसं हाताला तेल वगैरे लावून घ्यायचं. हे धागे काढून घ्यायचे. ही पानं असतात ना, थोडीशी अशी तोडून घ्यायची, मग कापायला पण बरी पडतात. आता मी अळू असं साफ करून घेते. इथे थोडंसं अळू साफ करून घेतलं आहे बघा. हे देठं पण घेतली आहे त्याच्यामध्येच. हे देठं वेगळी कापली ना तरी चालेल, पण मी त्याच्यामध्येच घेते. आणि बारीक एकदम पातळ असं चिरून घ्यायचं, जास्त जाडं नाही ठेवायचं. विळीवर चिरलं तरीही चालेल. जितकं आपण बारीक चिरणार ना त्याचं शिजतं चांगलं. मी ते आता अळू चिरून घेतलं, बाकी पण अळू साफ करते आणि असंच हे चिरून घेते. मी ते अळू बघा असं चिरून घेतलं आहे एकदम पातळ असं. आता आपण शिजवायला ठेवायचं आहे अळू. त्यासाठी मी कुकर घेते. इथे मी कुकर घेतलं आहे, त्यामध्ये अळू घालून घ्यायचं आहे. इथे मी अळू घालून घेतलं आहे. आता या फणसाच्या बिया आहेत, मी सोलून घेतल्या आहेत. या गावाला अशाच बनवतात अळू, अगदी पारंपरिक पद्धतीने तसंच मी बनवते, माझ्या आईच्या पद्धतीनेच बनवते आहे. छान वाटतात ह्या फणसाच्या बिया घातल्या अळूमध्ये. हे कोकम घेतलं आहे मी, 4-5 कोकम आहेत. कोकम थोडं जास्तीचं घालायचं कारण खाज असते त्याच्यामुळे. हे मिरच्या घेतले 4-5, थोडं तिखट पाहिजे असं. मला कसं चणे वगैरे घालतात, तर मी ते चणे भिजून घेतलेत आणि मोड काढून घेतलेत. मोड काढून नाही घेतले तरीही चालेल, नुसते भिजून घेतले तरी चालेल. पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्तीचंच घालायचं. अजून थोडंसं पाणी घालते. 2-2.5 ग्लास थोडं घालून घ्यायचं पाणी. 3 ग्लास घातला तरी चालेल, जसं अळू असेल त्याप्रमाणे पाणी घाला. मी थोडं अजून घालते. मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. बाकी काही घालायचं नाही, नुसती साधी सोपी भाजी आहे पण चवीला खूप मस्त वाटते अशी. कुकरचं झाकण लावते आणि 4 ते 5 सिट्या करून घ्यायचा. सर्व शिजलं गेलं पाहिजे चण्या वगैरे, आणि अळू शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे 5 ते 6 सिट्या केल्या तरीही चालेल. आता मी गॅसवर ठेवते आणि सिट्या करून घेते. मी 5-6 सिट्या करून घेतल्या कुकरला. कुकर थंड झालाय, खोलून घेते. थोडंसं घोटून घ्यायचं, रवीने घोटलं कशाने पण चालेल. मी ते असं घोटून घेतलंय अळू.
आता आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि परत मी कुकर हा टोप गॅसवर ठेवते, शिजत ठेवते. इथे मी हा टोप गॅसवर ठेवला आहे, तोपर्यंत मी फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी मी हा लसूण घेतला आहे बघा, 7 ते 8 पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत. इथे तेल घालून घेते मी तोपर्यंत. इथे हा लसूण आता चांगलं लाल झाला आहे, अळूमध्ये घालायचं आणि लगेच झाकण ठेवायचं. आता एक वाफ काढून घ्यायची, उकळी काढून घ्यायची एक दणदणीत अशी, की आपलं अळू तयार आहे. इथे फोडणी घातली आणि झाकण ठेवलेलं आता काढून घेते मी, झाकण ढवळून घेते. इथे आपली अळूची भाजी तयार झाली आहे मस्त अशी बघा, एकदम पारंपरिक पद्धतीने बनवली आहे मी, गावच्या मालवणी पद्धती, आईच्या पद्धतीने माझ्या. तेव्हा तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.